किमान वेतन
करा.
लागू करा, लागू करा.
वारसदारांना रिक्त पदावर घेतलेच पाहिजे. वारसदारांना रिक्त पदावर, वारसदारांना रिक्त हम सब अरे आवाज दो, आवाज दो. बदल करा.
बदल करा, बदल करा.
अल्पकालीन नावात बदल करा.
बदल करा, बदल करा.
हमारी युनियन, हमारी युनियन.
एकजुटीचा, एकजुटीचा, एकजुटीचा.
महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद महिला परिचार महासंघ जिल्हा अध्यक्ष लातूर, मी संगीता गवळी. सर, आमचं पद 1966 पासूनच आहे. आम्हाला गरजेवार किमान वेतन पाहिजे सर, कारण आम्हाला 1966 पासून आज तागायत शासनानं आम्हाला 20 रुपयापासून 20 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 100 रुपये, आज आम्हाला 2016 पासून सर आम्हाला फक्त 3000 रुपये मिळतात. ह्या महागाईच्या काळामध्ये आम्हाला आमच्या लेकरांचं पालनपोषण होत नाही सर, त्यांचं संगोपन होत नाही. आम्हाला सन्मानानं जगण्याचा अधिकार शासनाला पाहिजे सर. कारण कसं आहे सर, आम्ही कोविडमध्ये काम केलं, आम्ही अतिदक्षता विभागामध्ये आरोग्य उपकेंद्रानंतर प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उपकेंद्रामध्ये आम्ही प्लासेंटाची विल्हेवाट लावणे आमचं काम अर्ध वेळ आहे सर, पण आम्ही पूर्ण वेळ काम करतो. आम्हाला फक्त नावाला अर्ध वेळ आहे सर. आम्हाला रात्री अपरात्री असो, आमच्या कामाचा काही लेखाजोखा कुठेही नाही. आम्हाला रात्री बोलवलं रात्री जातो, कारण आम्हाला CHOनं बोलवलं, आमची साफसफाई करण्यापासून ते पार आम्ही लसीकरणाचा फिरती भत्त्याला मदत करतो ANMला. मग सर ANM आमची पूर्ण वेळ आहे तर आम्ही अर्ध वेळ कसं काय? आमचं नाव फक्त नावाला अर्ध वेळ आहे सर. आम्ही पूर्ण वेळ काम करतोय. आरोग्यवर्धिनी आल्यापासून सर आम्हाला सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत काम करावं लागतंय सर. आणि सर आमचं काम एवढ्या अतिदक्ष विभागात असल्यामुळं सर शासन आमच्याकडे लक्ष देत नाही. आमच्या विकसित म्हणजे विधवा परित्यक्ता मागासलेल्या विखुरलेल्या महिला आहेत सर, कारण शासनानं आम्हाला आतापर्यंत लक्ष दिलं नाही सर. मी शासनाला एवढं सांगू शकते की आज आमचं 1 महिना झाला सर आंदोलन चालू आहे, आमच्याकडे अजून कुणीही लक्ष दिलेलं नाही. आता इथून पुढे आम्ही 11 तारखेपर्यंत शासनाला आम्ही वेळ देतोय सर. या 11 तारखेपर्यंत जर आम्हाला शासनानं आम्हाला निर्णय नाही दिला तर आमचं तीव्र आंदोलन होईल. कारण आम्ही आश्वासनं वर्षाला 3 आंदोलन करतोय, पावसाळी, उन्हाळी, हिवाळी. नुसतं आश्वासनाशिवाय आम्हाला काही जात नाही. आम्हाला वित्त विभागापर्यंत आमचा GR जातोय आणि तिथून फेटाळला जातोय सर. पुढील भूमिका जर 11 तारखेपर्यंत, 11 ऑगस्ट पर्यंत जर शासनानं आम्हाला काही निर्णय नाही दिला तर आमचं आंदोलन तीव्र स्वरूपात केलं जाईल.